हॅलो मित्रांनो, कोण झाला बिग बॉस मराठीचा बाहेर? हा मित्रांनो, या वीक नाही काय सगळ्याला एकच गोष्ट जाणायची होती की नक्की या वीक नाही का कोणाचं इविक्शन झालं. या अपडेट या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगणार आहोत. Set Varun आता मोठी बातमी आलेली आहे. इविक्शन एक असा कंटेस्टंट इविक्ट झाला ना, ते बघून तुम्ही पण शॉक होणार. सगळ्यात पहिले जर व्हिडिओवर नवीन होता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. आपल्याला इथं सगळे अपडेट सगळ्यात पहिले मिळणार आहे. तुम्हाला तर एक गोष्ट माहितीच असेल, बिग बॉसचं हे सीझन नाही काय TRP हाय लेवलची घ्यायले, दोनच वीकमध्ये सगळे सगळे रेकॉर्ड तोडून टाकले. आणि बिग बॉस हे आता कदाचित पाहणार नाही की यार हे एवढी मस्त TRP भेटायली, याला वाया करू. आणि या वीक नाही का ते बिग बॉसनं मोठा निर्णय घेतला. या वीक नाही का मित्रांनो एक पण इविक्शन केला नाही. हा तुम्ही खरं ऐकले आहे, या वीक नाही का एक पण इविक्शन होणार नाही, एकही सदस्य नाही का घराच्या बाहेर जाणार नाही. या वीकमध्ये नाही का नो एलिमिनेशन होणार आहे. जे काही 6 कंटेस्टंट नॉमिनेट होते ना त्याच्यामध्ये एकही कंटेस्टंट नाही का तर या वीक घराच्या बाहेर जाणार नाही. मित्रांनो TRP नाही का हाय लेवलला चालली आणि बिग बॉसला नाही का आणखीन मसाला पाहिजे. मग बिग बॉस नाही का या सीझन नाही का खूप मोठा करणार आहे, यानी की 3-4 मंथ आम्हाला हे बघायला मिळणार आहे. आणि एवढ्या लवकर तर बिग बॉस नाही का इविक्शन नाही करणार. आता आम्हाला इविक्शन जे काही आहे ते पुढच्या वीकमध्ये बघायला मिळतील. तर तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे कॉमेंटमध्ये सांगून जा. या न्यूज काय तुम्हाला शॉक लागली या खरं.